नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आता पुण्यामध्ये इथे PhD चे विद्यार्थी आंदोलन करत होते त्या ठिकाणी आलेली आहे. आता मला कळलंय की हे आंदोलन स्थगित केलेलं आहे 2 दिवसासाठी. का स्थगित केलेलं आपण त्यांच्याकडूनच विचारूया आणि त्यांच्या काय मागण्या होत्या किंवा मागण्या काय आहे, काय त्यांचे प्रश्न आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचे प्रश्न काय होते नेमके?
आमचे प्रश्न असा होता की 2023-24 आणि 24-25 या ज्या दोन बॅच आहेत त्या दोन बॅचला सरकारकडून आतापर्यंत जाहिरात निघालेली नाही फेलोशिपची, तर ती लवकरात लवकर निघावी यासाठी आम्ही गेले 2 वर्षे वाट पाहिली, परंतु सरकारने त्याच्याकडे पाठपुरावा त्या सरकारने केला नाही, परंतु आम्ही इथं या पुण्यामध्ये आंदोलनासाठी बसलेलो होतो.
किती विद्यार्थी आहेत साधारणपणे?
आता आम्हाला ॲग्रिकल्चर मधले जवळपास 300 विद्यार्थी आहेत ॲग्रिकल्चर मध्ये दोन्ही बॅच मिळून. बाकी अदर युनिव्हर्सिटी आपल्याला माहित नाही, पण ॲग्रिकल्चर आम्हाला एवढी माहित आहे.
अच्छा. काल इथे मी आले होते तेव्हा माझ्या लक्षात आले की काही लोकांनी असं म्हणलं की म्हणजे सरकारच्या किंवा बाकीच्या लोकांकडून असं म्हणणं आहे की खूप लोक आहेत आमच्याकडे रिसर्च किंवा PhD केलेले आणि असं काही आहे का? तुम्ही ऐकले का? नाही.
त्याच्याबद्दल नाही सांगता येणार.
अच्छा, तरी तुम्हाला काय वाटतं की सरकार का म्हणजे काय इतके दिवस लागले असतील, 2 वर्ष?
तर सरकारच्या भूमिकेबद्दल आम्ही तर नाही सांगू शकत, पण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. आणि आम्ही जे ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी आहेत, कृषीचे विद्यार्थी, जे आम्ही काही काम करतोय, हे जे शेतकऱ्यांसाठी आम्ही काम करतोय, तर याचा कुठेतरी देश शेतकऱ्यांसाठी असेल, देशासाठी असेल किंवा एकंदरीतच पूर्ण समाजाला या गोष्ट आम्ही जे काम करतो याचा फायदा होणार आहे. त्यामुळे या जी फेलोशिप आम्हाला लागते, आम्हाला जे काम करायचे हे आम्हाला फेलोशिप स्वतःसाठी नाही पाहिजे. जे काय आम्ही काम करतोय, आम्ही रिसर्च करतोय, या कामासाठी आम्हाला फेलोशिप पाहिजे.
मला सांगा की स्थगित केलं ते कशासाठी स्थगित केलं, काय म्हणले?
आज आम्ही ॲग्रिकल्चरवाले आपले जे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत पाटील साहेबांची भेट झाली त्यांच्या निवासस्थानी. तर आमच्या या मागण्यांवरती जवळपास अर्धा तास सखोल चर्चा झाली. त्याच्यामधून एक बातमी समोर आली की बाबा जे आमच्यासोबत नॉन ॲग्रिकल्चरची पोरं होती, जे ट्रॅडिशनलची पोरं होती, त्यांना असं मान्य झालं की बाबा 300 जागा सफिशियंट आहे त्यांच्यासाठी, प्लस 300 जागा जर त्या भरायच्या असतील तर त्यासाठी एक एक्झाम लावायला लागेल. तर त्या त्यांना मान्य झाल्या. पण मी एक स्वतः agreeculture विद्यार्थी आहे आणि ती मागणी मला मान्य नाहीये. ती मागणी मला मान्य नाही नसण्याचं कारण असं आहे की आम्ही ॲग्रिकल्चरवाले पूर्ण वेळ विद्यापीठामध्ये असतो, आम्हाला कोणत्याही प्रकारचा जॉब करता येत नाही, त्यामुळे आम्हाला ती मागण्या मान्य नाहीत. त्यामुळे आम्हाला ह्या ज्या फेलोशिप आहेत त्या सरसकट ॲग्रिकल्चर पाहिजेत. आमच्या संख्या कमी आहेत, त्यामुळे सरकारला काय देणं खूप अवघड जाणार नाहीये. तर त्या तत्पूर्वी त्या प्रश्न निघाला असता चंद्रकांतांचं म्हणणं असं आलं की बाबा तुमचं जे ॲग्रिकल्चर आहे ते UGC under येत नाही. हो बरोबर आहे, मग UGC under येत नाहीये तर आम्हाला आमच्या ICAR बॉडीतर्फे किंवा आमच्या MCR बॉडीतर्फे किंवा कृषीच्या खात्यातर्फे आमच्या ॲग्रिकल्चरला सेपरेट फेलोशिप देण्यात यावी. तसं जर नसेल तर सारथी, बार्टी, महाज्योती, आरटी या संस्थांमध्ये आमच्या प्रत्येकी 100 जागा राखीव ठेवण्यात यावी अशी मागणी केली असता तर त्यांनी समोर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चर्चा केली व त्या चर्चेतून असं दिसून आलं की या सर्व मागण्यांवरती काय तो व्यवस्थित निर्णय होईल व कुणावरही अन्याय होणार नाही व ऍग्रिकल्चरच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अभ्यासून त्या व्यवस्थित मान्य करून देतील असं आश्वासन दिल्यामुळं आज 21 डिसेंबरला, 21 सप्टेंबरला आम्ही आंदोलन स्थगित केलं आहे, जोपर्यंत कॅबिनेटचा अंतिम निर्णय येत नाही तोपर्यंत.
कधी येणार आहे निर्णय, काय सांगितलं त्यांनी?
आता त्यांनी सांगितलं की मंगळवारी कॅबिनेट होणार आहे. हा, परंतु आम्ही बुधवारचा देखील दिवस थांबणार आहेत.
मंगळवारी या, परवा.
त्याच्यानंतर जर निर्णय नाही झाला तर परत आम्ही आंदोलन परत करण्यासाठी तयार आहोत.
परत तिथे बसणार आहे.
परत आम्ही बसणार आहोत.
अच्छा.
मी प्रियंका राजेश शिंगडे, परभणी विद्यापीठाची फर्स्ट इयरची PhDची विद्यार्थिनी आहे.
अच्छा.
आम्ही इथं आंदोलनासाठी आलो होतो कारण आम्हाला जे फेलोशिप मिळायला पाहिजे, रिसर्च वर्क पूर्ण 2 ट्रायल आम्हाला घ्यावं लागतात ते पूर्ण करण्यासाठी. तर आम्हाला म्हणजे 2023-24ची बॅच आणि 24-25ची बॅच या दोन्ही बॅचेसला आम्हाला फेलोशिप मिळाली नव्हती की जी आम्हाला तर आमचे आता मी फर्स्ट इयरलाच आहे, आमची ट्रायल आणखी सुरू नाही झालेली, पण आमचे जे सिनियर्स आहेत तर त्यांनी त्यांची जी पहिली ट्रायल जी आहे पूर्ण पूर्ण खर्च त्याचा त्यांनी स्वतः स्वतःच्या खर्चावरून केला.
मग तुम्ही कसं करताय?
हां, आणि त्याची सेकंड जे ट्रायल आहे त्याच्यासाठी म्हणजे अडचण म्हणजे थांबलेली आहे सगळं.
अच्छा, पण बाकीच्यांना मिळतंय हे fellowship?
नाही, कोणालाच नाही. आता काय माहिती म्हणजे त्याच्यावरती काय निर्णय येतो.
म्हणजे पूर्ण राज्यभर कुठल्याच प्रकारच्या PhD hold साठी?
होल्डरला कोणालाच फेलोशिप नाही आहे. कोणत्याच म्हणजे संस्था आहेत, महाज्योती, सारथी, बार्टी, आरती आणि अमृत, कशालाच फेलोशिप नाही आहे PhDच्या विद्यार्थ्यांना.
ओके. तुम्हाला काय बोलायचं? कुठून आलात तुम्ही?
मी तशी नागपूरची आहे, पण मी परभणी विद्यापीठात शिकते, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी.
अच्छा. ओके.
आणि आम्ही इथे 4 विद्यापीठाच्या विद्यार्थिनी विद्यार्थी आहे, अकोला, राहुरी, परभणी आणि दापोली. आम्ही 7 दिवसापासून, म्हणजे आजचा 7वा दिवस आहे, आम्ही इथे आंदोलन करत होतो. आणि आमची एकच मागणी होती की आमचे जे दोन्ही बॅच आहे 2023-24 आणि 24-25च्या सर्व संस्थांच्या, म्हणजे बार्टी झालं, सारथी, महाज्योती, आरटी, अमृत या संस्थांच्या स्वतंत्र जाहिरात, दोन्ही बॅचच्या वेगवेगळ्या जाहिरात प्रसिद्ध होऊन सरसकट फेलोशिप देण्यात यावी अशी आमची मागणी होती.
कधी करतील काय वाटतं?
आता म्हणत तर आहे की मंगळवारी होईल म्हणून कॅबिनेट मंत्र्यांचा निर्णय. आता त्यानंतर मग आम्ही ठरवू काय.
तुम्हाला असं वाटतं का की टाळाटाळ केली जाते किंवा काय रिसर्च नको आहे, रिसर्च असलेले खूप लोक आहेत आमच्याकडे असं म्हटलं जाते?
तसं त्यांनी म्हटलं तर होतं, पण आज थोडं वाटत आहे काहीतरी पॉझिटिव्ह, पण आता सांगू शकत नाही ते मंगळवारी.
काय म्हटलं होतं, म्हणजे तुम्ही काय ऐकलं असं?
त्यांनी म्हटलं होतं वाटते की म्हणजे म्हटलं होतं त्यांनी की संशोधक खूप झाले आहे, पण आता थोडा आहे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स, तर मंगळवारी समोर.
ओके, होईल असं. ओके.
काल मला वाटतं तुम्ही किंवा अजून काही लोकांनी सांगितलं होतं की काय म्हणण्यात येत आहे, हे लोक काय म्हणत आहेत की आम्हाला नको आहे, म्हणजे रिसर्च खूप झाले किंवा ते देऊ शकतील नाही देऊ, काय वाटतं तुम्हाला? फंड इकडे तिकडे केलाय म्हणजे का बरं टाळाटाळ केली असेल? 2 वर्ष टाळाटाळ केली असं मी ऐकलं, कशामुळे झाली असेल? काय वाटतं?
सर्वप्रथम टाळाटाळ करण्याची एक कारण होती की म्हणजे आम्हाला असं वाटायचं की लाडकी बहीण ही योजना जेव्हा सरकारने लॉन्च केली तेव्हा पहिल्यांदा काहीतरी 1500 होता फंड, त्याच्यानंतर 2100 फंडवरती फंड वाढत गेलेला. या योजनेमुळे बराचसा जो बजेट आहे ना, म्हणजे जो सरकारचा बजेट होता तो त्या योजनेअंतर्गत वळवला गेला, डायव्हर्ट केला गेला. तर त्याच्यामुळे बऱ्यापैकी हे झालं की आमचा जो फंड होता ह्याचा फेलोशिपचा तो कुठेतरी कमी पडत होता. आणि त्याच्यामुळं उपमुख्यमंत्री असतील किंवा <clears throat> finance minister असतील त्यांच्याकडनं आम्हाला कायम हा प्रतिसाद मिळाला की आमच्याकडे फंडच नाही तुम्हाला द्यायला असं. पण आज कुठेतरी एक सकारात्मक भावना सरकारकडून आम्हाला इथं मिळालेली आहे.
म्हणजे 2 दिवसात होईल तुम्हाला असं वाटतं, निर्णय होईल?
हा, होईल 2 दिवसात.
निर्णय झाला तर मग ज्या लोकांचं समजा 2-3 वर्षापासून थकलेलं असेल ते ती मागणी तुमची तीच असेल ना सगळी?
तर हा मागणी तीच आहे आमची. तर 2 वर्षापासून जी जाहिरात नाही आली ती एकत्र जाहिरात काढणार आहेत आणि जी काही मागणी मान्य केलेली आहे शिष्टमंडळ गेलेलं आमचं भेटीला, ती पूर्ण मागणी 2 दिवसामध्ये आम्हाला कळेल की मागणी मान्य होईल.
तुम्ही कुठून आलात?
सातारा. आता महाराष्ट्रभरात एक वाण म्हणजे सोयाबीन आहे, खरीपचं जे पीक आहे ते जर आता आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने डेव्हलप केलेलं एक वाण आहे फुले संगम, हे सर्वात जास्त टर्नेज किंवा एकरेज वरती यील्ड देणारे वाण आहे, बरोबर. तर हे वाण आलं कुठून? कृषी संशोधनातून आलं. तर मग जर कृषी संशोधकांना तुम्ही आर्थिक मदत केली नाही आणि कृषी संशोधनाला जर चालना मिळाली नाही तर मग असे वाण जे आहेत हे डेव्हलप कसे होतील किंवा नवीन तंत्रज्ञान कसं येईल महाराष्ट्रामध्ये? तर हे तंत्रज्ञान कुठे येतं? संशोधनात. आणि संशोधन निर्माण कसं होतं? तर कृषी संशोधक किंवा इतर संशोधक जे आहेत ते संशोधन करतात कुठेतरी आणि मगच हे होतं. हरितक्रांतीचे तुम्हाला एक्झाम्पल माहिती असेल, डॉक्टर अमित हरितक्रांती ते एक संशोधकच होते. तसे संशोधक पुन्हा जन्माला कसे येतील? तर आम्हाला आर्थिक मदत मिळाली तरच ते जन्माला.
बरोबर, एकदम बरोबर.
सुतार. मी कृषी विद्यापीठ परभणी येथून PhDचा विद्यार्थी आहे, कृषी हवामानशास्त्र. माझा संशोधनाचा विषय हा कृषी हवामानशास्त्राच्या रिलेटेड, म्हणजे महाराष्ट्रातील पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी जे प्रेडिक्शन असतात अगोदर जे आपण घेतो त्याच्या रिलेटेड आहे टॉपिक, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील बहुतेक शेतकऱ्यांना आणि जी हवामानातील जी परिस्थिती आहे ती परिस्थिती सुधारण्याबद्दल किंवा तिचे अर्ली प्रेडिक्शन करण्याबद्दल माझा रिसर्च मी वर्क करत आहे.
इथे उपोषणाला किती लोक बसलेले, म्हणजे उपोषण त्याला अन्नत्याग.
अन्नत्यागासाठी दोन मुलं बसलेले होते आणि
त्यांना म्हणजे मगाशी अँब्युलन्स आली होती, कुठे नेलं त्यांना?
हो, तर त्यांना हॉस्पिटलाइज केलेलं गेलेलं होतं. आता ते त्यांना चक्कर आलती आणि फिटीचा पण त्रास होता आणि त्यांची अशी इच्छा होती की जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही असंच उपोषण करत राहू.
सरकारतर्फे तुमच्याकडे कोणी आलं होतं का?
सरकारतर्फे कोणी आलेलं नव्हतं, एक शिष्टमंडळ फक्त गेलेलं होतं आमचं. त्यालाही आता रिस्पॉन्स म्हणजे त्यांनी चर्चेसाठी वेळ मागितलेला आहे सध्या आणि त्यासाठी आम्ही 2-3 दिवसासाठी आंदोलन स्थगित केलेलं आहे. फक्त 2-3 दिवसांनी जर आमच्या मागण्या ज्या मान्य नाही झाल्या तर आम्ही यापेक्षा काहीतरी जास्त संख्येने किंवा सर्व ॲग्रिकॉस या ठिकाणी पुन्हा गोळा होऊ आणि पुन्हा आमचं जे उपोषण आहे ते पुन्हा सुरू करू आणि सरकारकडून आपल्या मागण्या ह्या आणि विनंत्या करू की आमच्या उपोषणाला आणि आमच्या ॲग्रिकॉस विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशी इच्छा आहे.
तुमच्या व्यतिरिक्त अजून कुठले तुमचे मित्रमैत्रिणी आहेत की जे वेगळ्या वेगळ्या विषयावर संशोधन करताय आणि ते होणं किंवा त्याच्यासाठी सरकारने फंड देणं हे का गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
ॲग्रिकल्चर हे एक खूपच महत्वाचं सेक्टर आहे. ॲग्रिकल्चर म्हणजे जेवढं इनोव्हेशन करू ते डायरेक्टली शेतकऱ्याला अप्लाय होणार आहे. आणि मग याच्या रिलेटेड समजा एखाद्या व्हरायटी आहे की ती पावसामुळे लगेच डिटोरिएट होते, जसं की सोयाबीनच्या व्हरायटी आहेत, ते पॉट शटरिंग वगैरे. आता विद्यार्थी जनरली काय करतात, असे 900 900 1000 1000 रिसर्च प्लॉट तयार करतात आणि त्यातून एवढ्या सगळ्या व्हरायटी ते फाइंड करतात की ह्यातली कुठली व्हरायटी लावली तर आपण म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही जास्त प्रमाणात किंवा उत्पन्नाचं जे पर्सेंटेज जे नुकसान आहे त्याचं पर्सेंटेज कमी होतं. समजा एखादी व्हरायटी लावल्यावर आपल्या पिकाचं उत्पन्न 50% जात असेल पावसामुळे किंवा, तर ते विद्यार्थी जास्तीत जास्त असं करतात की 95% नुकसान न व्हावं आणि शेतकऱ्याचा कमीत कमी लॉस व्हावा आणि जास्तीत जास्त फायदा व्हावा अशा व्हरायटी शोधून काढतात. जसे की गुलाबाच्या व्हरायटी आहेत जी जास्त काळ टिकून राहतील किंवा त्यांची शेल्फ लाईफ जास्त असेल. आता हवामानशास्त्रातले विद्यार्थी हे प्रेडिक्शन साठी प्रयत्न करतात आणि हवामानाचा जो पिकावर परिणाम होणार आहे तो कसा कमी करायचा किंवा ती अर्ली प्रेडिक्शन, वेगवेगळ्या सोईंग डेट लावतो आम्ही, समजा 5, 10, 20, 25 अशा रिप्लिकेशन असतात प्रत्येक विद्यार्थ्याच्या आणि सोईंग डेट असतात, कुणाच्या 10 असतात, कुणाच्या 5 असतात. जवळपास या सर्वांचा एकंदरीत असा निष्कर्ष निघतो की ह्या सोईंग डेटच्या मध्ये आपण जर पीक लावलं तर त्यावेळी शेतकऱ्याला जास्त फायदा होतो आणि मग त्यानुसार जर शेतकऱ्यांनी जर फॉलोअप घेतला तर नक्कीच शेतकऱ्याचं जे उत्पन्न आहे, जे आपल्या गव्हर्नमेंटची पॉलिसी पण आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न आपल्याला डबल करायचं आहे, डबल करायचं आहे, पण ते का नाही होत? त्याचं उत्तर असं आहे की आपण कृषी संशोधनाला तेवढं महत्व का नाही देत हे मला विचारायचे सरकारला. जर कृषीला तुम्ही संशोधनाला चालना दिल तर ऑटोमॅटिकच ते शेतकऱ्यांनाच फायद्याचा होणार आहे आणि हीच गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे. आणि या पॉलिसी बिल करताना कुठेतरी कृषी जे संशोधक आहे त्यांचा सरकारने विचार करावा अशी माझी मनापासून इच्छा आहे.
Okay, thank you. आणि 3 वर्षापासून जाहिराती नाही दिल्या, पण त्याच्या आधी कसं निघत होत्या? म्हणजे तुमचे काही सिनियर असतील ज्यांनी सांगितलं असेल, त्यांचे अनुभव?
2022च्या बॅच पर्यंत व्यवस्थित दरवर्षी ज्या इन्स्टॉलमेंट आहे त्या व्यवस्थित टायमिंग मध्ये पडत होत्या. आणि जसे की फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला 37,000च्या आसपास अप्रॉक्सिमेटली मिळत होते पर मंथ आणि जे थर्ड इयरचे विद्यार्थी होते त्यांना 42,000 पर मंथ असे फेलोशिप होते. आणि ह्या सर्व फेलोशिपचा बऱ्यापैकी फायदा हा गरीब विद्यार्थ्यांना होतोय. मग त्यांची इच्छा आहे आपल्याला संशोधन करायचे, शेतीसाठी काय करायचे आणि सगळे शेतकऱ्याचे मुलं असल्यामुळे त्यांना हे माहित आहे की आपल्या वडिलांना किंवा काय प्रॉब्लेम येतात कृषीचं चालू असताना किंवा बिझनेस म्हणलं तर आपले जर शेल्फ लाईफ वाढवायचे, समजा पेढा, खवा, बर्फी, बासुंदी हे सगळे प्रोडक्ट आपण ऍग्रिकल्चरच्या रिलेटेड म्हणजे ॲनिमल हजबंडरीच्या रिलेटेड आहे किंवा प्राण्यांचे जे विविध रोग आहेत याच्यासाठी मग सगळे फाइंडिंग केलं जातं आणि त्याच्यावर निष्कर्ष निघले जातात की बाबा हे केमिकल वापरा किंवा हे हे अशी प्रोसेस करा किंवा तूप काढायचं असेल तर हे मेथड वापरा, जसं की बेलोना मेथड वापरा किंवा इतर कोणत्या मेथड जे बेस्ट असेल तेच आम्ही शेतकऱ्यांपुढे मांडत असतो आणि त्याचा शेतकरी फायदा करून घेतात. आमची अशी मागणी आहे की जे कृषीचे विद्यार्थी आहेत त्यांना प्रत्येक संस्थेवाईज जसे की बार्टी, सारथी, महाज्योती, अमृत, आरटी या सर्व संस्थांना कमीत कमी प्रत्येक ह्या संस्थेच्या 100-100 जागा याव्या, जेणेकरून जे कृषीचे विद्यार्थी काही पटीनं आणखी त्यांची जे सगळी कॅपॅसिटी आहे ती पूर्ण खर्च करून आणि पूर्ण रिसर्चची क्षमता वापरून पुढे जाऊ शकतात. माझे सिनियर होते अंकुश चौगुले सर, त्यांचा रिसर्च ऍक्च्युअली ICAR ला करणार होते दिल्लीला, न्यू दिल्लीला, आणि त्यांचा रिसर्च वीटच्या रिलेटेड होता, जे की महाराष्ट्रातलं पण एक महत्वाचं क्रॉप आहे. त्या वीटच्या रिलेटेड असं म्हणजे फाइंडिंग करायचे होते की त्यांना सोईंग डेट असू द्या किंवा ते GPS GIS आहे याच्या रिलेटेड अभ्यास करायचा होता, असे त्याचे 3-4 असे काहीतरी विषय होते. तर त्यांना आता तर एवढे ICAR ला दिल्लीत वगैरे किती खर्च होतो ते आपल्या सर्वांना माहित आहे. तर त्यांना हे करायचं होतं, पण ते आता नाईलाज आणि परभणी ते ट्रायल घेतील. हा, आणि मग म्हणजे कुठंतरी काय होते, जे विद्यार्थ्याचा स्वाभिमान आहे तो दुखावला जातोय आणि कुठलं तरी मग लो क्वालिटी जर रिसर्च आणि फाइंडिंग गव्हर्नमेंटला जर पाहिजे असतील तर मग त्यांनी आपला जो संकुचित जी बुद्धी आहे किंवा ही उदासीनता आहे ती चालू ठेवावी. आणि जर देशाचे उत्पन्न खरंच शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करायचं असेल, ही सरकारची मनोभावी इच्छा असेल तर ते या संशोधनाला चालना देण्यासाठी विद्यार्थ्यांना फेलोशिप देतील असं मला वाटतं.
एकदम बरोबर. Thank you. Party सारथी किंवा ह्याचं फेलोशिप आहे, याचा फायदा नेमकं कोणाला होणार आहे? कुठल्या वयोगट वर्गातल्या किंवा कुठल्या ह्याच्यातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना होणार आहे?
बेसिकली ह्या ज्या 5 संस्था आहेत त्यांचा प्रत्येकाला वेगवेगळ्या समाजाला फायदा होणार आहे. सारथीमध्ये मराठा आणि कुणबी येतो, बार्टीमध्ये अनुसूचित जाती येतात, अमृतमध्ये ओपन वर्ग येतो, महाज्योतीमध्ये ओबीसी वर्ग येतो.
म्हणजे या सगळ्या
जवळपास सर्व समाज पूर्ण वर्ग समाजातील येतात.
या सगळ्या वर्गाच्या हे बंद म्हणजे जाहिराती नाही काढल्या का?
हो हो, पूर्ण फेलोशिप बंद केलेला आहे.
तर ते आता होईल 2-3 दिवसात निर्णय.
त्यांचा निर्णय तर आहे मंत्रिमंडळात मंगळवारी त्यांचा निर्णय होईल, त्यानंतर आम्ही पुढच्या आमची भूमिका घेऊ.
आणि शेतकऱ्याचे पोरं आहे. तर आमचा संघर्ष हा जन्मल्यापासूनच सुरुवात होता आमचा. आणि 2 लाखाच्या वर उत्पन्न येतच नाही, 1.5 लाखाच्या आसपास उत्पन्न राहत. तर 1.5 लाखात आमची कॉलेजची फीज भरायची का, आमच्या घरच्यांना त्या स्वतःचे पोटं भरायचे का, माझ्यासाठी बस.
वर्षाला 1.5 लाख.
वर्षाला 1.5 लाख उत्पन्न आणि ही कंडिशन जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्राची. आणि असल्या कंडिशन मधून आम्ही शिकतोय. सरकारकडून आपल्याला काही गोष्टी कमी पडतात, आपण एक्सक्यूज तर देऊ शकत नाही आणि मग कुठं तर त्या गोष्टीचं बर्डन राहतं माणसाला. आणि आज जर का सरकारकडून आम्हाला जर का मदत भेटली तर ते बर्डन कुठंतरी कमी होईल.